नमो बुद्धाय. आज आपण एक प्रश्न सोडवणार आहोत जो अनेकांना नेहमी विचारायला आवडतो. बुद्धांचे अनुयायी मांसाहारी का आहेत? तुमच्या मनातही हे कधीतरी आले असेल, जर बुद्ध करुणा आणि अहिंसा शिकवतात तर मग त्यांचे अनुयायी मांस का खातात? आज आपण या प्रश्नाला उलगडून पाहणार आहोत, इतक्या रोचक पद्धतीने की तुम्ही शेवटपर्यंत स्क्रीन सोडणार नाही. कल्पना करा, प्राचीन भारत, एक शांत वसुंधरा, पक्षी, हिरवेगार जंगल. बुद्ध बसलेले आहेत शांत आणि ध्यानमग्न. त्यांनी सांगितले, सर्व प्राणी सुखी होत, सर्व प्राणी भयमुक्त होत. मग आपण विचार करू, जर बुद्ध अहिंसेचे उपदेशक, प्रेमाचे संदेशक, करुणेचे देवदूत होते, तर मांसाहार कसा? बुद्धांचे विचार लक्षात ठेवा. मृत प्राण्याचे मांस खाणे वर्ज्य नाही, पण हत्या करणे वर्ज्य आहे. तुम्हाला माहिती आहे का, भिक्षू स्वतः जेवण तयार करत नाहीत. ते सकाळी गावात जातात भिक्षाटनासाठी. गृहस्थ जे काही देतात तेच ते खातात. कल्पना करा, एक भिक्षू पिंढऱ्यात चालत चालत फळ, भात, भाजी घेऊन येतो. कधी कधी त्याला मांस देखील मिळते, पण त्याला निवडण्याची मुभा नाही. बुद्ध म्हणाले, भिक्षूला लोभ आणि इच्छा नसावी. जे मिळेल ते नम्रपणे स्वीकारा. यामुळे भिक्षूंना त्रिविध शुद्ध मांस ही संकल्पना लागू झाली. त्रिविध शुद्ध मांस नियम म्हणजे काय? कल्पना करा, एक गृहस्थ भिक्षूला मांस देतो. भिक्षू त्यात संकोच करत नाही, कारण तो मांस स्वतःसाठी मारलेले नाही, त्याने मागितलेले नाही आणि त्याला शंकासुद्धा नाही. बुद्धांनी सांगितले, जे मरणार प्राणी आधीच मारले गेले ते खा, पण जर प्राणी तुमच्यासाठी मारला गेला ते मांस खाऊ नका. हे नियम थोडे गूढ वाटतात ना? हीच बुद्धांच्या अनुयायांसाठी मांसाहाराची परवानगी होती. बुद्ध म्हणाले, देव किंवा पितरांना खुश करण्यासाठी प्राणी मारणे अंधविश्वास आहे. कल्पना करा, प्राचीन यज्ञामध्ये प्राणी बळीला जातात, पण बुद्ध त्यांच्याजवळ उभे राहतात, हात वर करून, थांबा, हे करणे चुकीचे आहे. आता पुन्हा एक प्रश्न आपल्यासमोर येतो, बुद्ध स्वतः शाकाहारी होते का? पाली ग्रंथ सांगतात, बुद्ध जे जेवण मिळवतात तेच खातात, कधी मांस कधी भाजी. पण महायान ग्रंथामध्ये सांगितलंय, भिक्षूंनी शाकाहार करावा.
तुम्हाला माहीत आहे का, चीन, जपान, व्हिएतनाममध्ये भिक्षू पूर्ण शाकाहारी आहेत. श्रीलंका, थायलंड, म्यानमार, तिबेटमध्ये अजूनही त्रिविध शुद्ध मांस चालू आहे. आजचे बौद्ध अनुयायी मांसाहारी का आहेत? आता थोडा जगाचा नकाशा बघूया. तिबेट आणि लद्दाख कठीण थंड हवामान आणि शेती जवळपास नाहीच असते, त्यामुळे तिथे मांस खाणे आवश्यक असते. थेरवाद देशामध्ये त्रिविध शुद्ध मांस परंपरा अजूनही चालू आहे. महायान देश पूर्ण शाकाहारी भिक्षू तिथे असतात. गृहस्थ बौद्ध फक्त पंचशील पाळावे आणि हत्या नाही करावे. यातून लक्षात येतं, मांसाहाराचा प्रश्न फक्त भौगोलिक आणि परंपरेचा आहे, धर्माचा नाही. बौद्ध धर्मात मुख्य आहे चित्तशुद्धी. एखादा माणूस शाकाहारी आहे पण क्रोध, द्वेष आणि मत्सरानं भरलेला आहे तर तो पवित्र नाही. आणि एखादा माणूस मांस खातो पण करुणा, मैत्री, शील पाळतो तर तो खरी साधना करतो. म्हणूनच बुद्ध म्हणाले, मनाचे शुद्धी हे सर्वात महत्त्वाचे आहे. बुद्धांनी मांसाहाराला प्रोत्साहन दिलं नाही. हत्या वर्ज्य आहे, परंतु भिक्षूंना जे मिळेल ते स्वीकारण्याची मुभा आहे. काही अनुयायी मांसाहारी आहेत तर काही शाकाहारी. खरा बौद्ध तो आहे जो चित्त शुद्ध आणि करुणामय ठेवतो. म्हणून अन्नावरून वाद न करता करुणा, मैत्री आणि शांती पसरवणे महत्त्वाचे आहे. साधू साधू साधू. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची प्रतिक्रिया काय आहे. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमो बुद्धाय.